बाळाचं बारसं आटपून पुण्याला परतताना भीषण अपघात, मायलेकासह चौघांचा मृत्यू. स्कॉर्पिओनं धडक दिल्यानं झालेल्या अपघातात चौघांचा मृत्यू झालाय. 10 वर्षानंतर झालेल्या बाळाचं बारसं करण्यासाठी कुटुंबीय गेले होते. बारसं आटपून परतत असताना छत्रपती संभाजीनगर शहरापासून जवळ असणाऱ्या लिंबे जळगाव परिसरात हा अपघात झाला. स्कॉर्पिओ चालवणारे मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघाताची नोंद पोलिसात झाली असून स्कॉर्पिओतील दोघांवरही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की 6 महिन्याच्या बाळाचं बारसं आटपून पुण्याला जाणाऱ्या देसरकर कुटुंबियांच्या कारला स्कॉर्पिओनं जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की बाळासह आई आणि आजीचा जागीच मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील तिघांच्या मृत्यूनं कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. अपघातात मृत्यू झालेल्यांमध्ये 6 महिन्याचा चिमुकला अमोघ देसरकर, त्याची आई मृणाली देसरकर, आजी आशालता हरिहर पोपळघट आणि दुर्गा सागर गीते यांचा समावेश आहे. स्कॉर्पिओ इतक्या वेगात होती की दुभाजक तोडून ते कारला धडकले. अमरावतीचे अजय देसरकर हे अभियंता असून ते कुटुंबियासह पुण्याला जात होते. 10 वर्षांनी घरात बाळ जन्माला आलं, त्याचं बारसं आटपून पुण्याला परतताना काळाने घाला घातला. यात बाळासह त्याची आईसुद्धा मृत्युमुखी पडली. या अपघातामुळे हळहळ व्यक्त केली जाते. विशाल ज्ञानेश्वर चव्हाण असं आरोपी चालकाचं नाव आहे, तर त्याच्यासोबत कृष्णा कारभारी केरे हा मुलगा होता. चालकाचं वय वर्ष 22 असून त्याच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना सुद्धा नसल्याचं समोर आलंय. अपघातात चौघांचा मृत्यू झाला असून दोघे गंभीर जखमी झालेत. कार कृष्णाच्या नावावर असून त्यानं विशालला मद्यधुंद असताना आणि लायसन नसूनही चालवण्यास दिल्याप्रकरणी त्याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय.